ज्या उमेदवाराला विधानसभा मतदारसंघात फक्त सतराशे मते पडतात त्याला कोकण पदवीधर मतदारसंघात किती मते मिळतील असा सवाल करीत महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे हे पहिल्या पसंतीची घवघवीत मते घेऊन विजयाचा कोटा पहिल्या फेरीतच पूर्ण करतील आणि मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा दावा करत विकासासाठी निरंजन डावखरे यांना पहिल्या पसंतीचे मत देऊन विजयी करा असे आवाहन माजी खासदार निलेश राणे यांनी kudal आणि मालवण तालुक्यातील विविध शाळांच्या प्रचार सभेच्या दरम्यान केले. यावेळी निलेश राणे यांनी पदवीधर मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या.
शिकलेले आहेत, विनम्र आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या आमचे नेते सन्माननीय फडणवीस साहेब यांच्या अतिशय ते जवळ आहेत, म्हणून कामं आपली ज्या वेगाने होऊ शकतात ते इतर उमेदवार कोण करू शकेल अशी खात्री आमच्याकडे नाही. ते स्वतः या मतदारसंघाला सिरियसली घेऊन पाच वर्ष सातत्याने, मी तर निरंजन डावखरे यांना माझा घरचा समजतो. जेव्हा त्यांचे वडील होते आणि मी दोन हजार नऊला पहिल्यांदा निवडणुकीला उभा राहणार होतो तेव्हा काँग्रेस पक्षाने मला तिकीट दिली होती आणि जेव्हा तिकीट जाहीर झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी आठ वाजता यांचे वडील म्हणजे निरंजन डावखरे यांचे वडील सन्माननीय स्वर्गीय वसंतजी डावखरे हे माझ्या घरी आले. राणे साहेबांना बोलले की निलेशला बाहेर बोलवा. तर मला बोलवलं आणि मला शुभेच्छा दिल्या आणि मला सांगितलं की तू अठ्ठावीसव्या वयात निवडणूक लढवणार आहेस, म्हणून या सगळ्यांपैकी माझ्या शुभेच्छा तुला अगोदर मिळाव्या म्हणून सर्वात अगोदर मी आलोय आणि तुम्हाला शुभेच्छा मी आज या माध्यमातून देतो. म्हणजे अशा संस्कारामध्ये वाढलेला आमचा निरंजन डावखरे हा याची वृत्ती ही सेवा वृत्ती आहे. मी त्याला जवळून ओळखतो, विनम्र आहे, आपले प्रश्न समजून घे समजून घेतलेले आहेत आणि काय नवीन नाही, दोन टर्मचा अनुभव आहे आणि प्रश्नांची जाण आहे. आणि मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, आपल्या ह्या मतदारसंघातून त्याला भरीव जर मतदान मिळालं तर त्याच्या आमदार निधीतलं जे फंड आहे ते इथे खेचून आणण्याचं काम हा निलेश राणे करेल.
ही माझ्यावर जबाबदारी आहे की उद्या आम्ही तुला डिलिव्हरी दिली आहे, तुला मतं टाकली आहे, आता आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या पदवीधरांसाठी, त्यांच्या ज्या प्रश्नांसाठी, त्यांच्या संस्थेसाठी, त्यांच्या कुठल्या वास्तूसाठी आता फंड उभा करायचा असेल तर आता जबाबदारी निरंजन तुमच्याकडे आहे हे सांगण्याचं आणि त्यांच्याकडून फंड आणण्याची जबाबदारी ही आमची असेल, एवढी खात्रीलायक आपल्याला मी शब्द देतो. आणि त्यांच्या उमेद त्यांच्या समोर जे उमेदवार आहेत हे आपल्याला कदाचित त्यांचं नाव देखील माहीत नसेल, म्हणून मी सांगून काय कोणाला मोठा करणार नाही. ते रत्नागिरीचे असले तरी ते जेव्हा आमदारकीला उभे होते, म्हणजे निरंजनच्या समोरचे, तेव्हा विधान विधानसभेला त्यांना सगळी मिळून सतराशे मतं पडली होती. जोशी साहेब, विधानसभेला सतराशे मतं म्हणजे किती फेमस व्यक्तिमत्व आहे आपल्याला याच्यातून कळलं असेल रत्नागिरीमधून. आणि असा व्यक्ती जर आमच्या निरंजन डावखरेच्या समोर उभा आहे तर ते डिलिव्हरी करू शकतील का, ते देऊ शकतील का, हा विषय आपण सगळ्यांनी विचार करावा. निरंजनचा पाठलाग करण्यासाठी आमच्यासारखी लोक आहेत, पण दुर्दैवाने त्यांचा पाठलाग करणारा इकडे कोणी व्यक्ती नाही, ते निवडून येणार नाहीत. पण जर कुठल्या तरी निवडणुकीत आले तर त्यांचा पाठलाग करणार कोण, कुठे करणार, हा प्रश्न इथून सुरुवात होतो. म्हणून ज्यांचे लोक इथे डावखरेंचं काम करतायत, आमचे सगळे, आम्ही सगळे त्यांची बाजू का मांडतोय, कारण का आम्ही त्यांचं काम विधिमंडळात बघितलेलं आहे. कुठलंही आंदोलन असेल आम्ही त्यांचं काम बघितलेलं आहे, त्यांची उपस्थिती बघितलेलं आहे. माणूस विनम्र आहे आणि म्हणून आपली ती सेवा करू शकतो. आणि सेवा कशी करायची, फंड कसा उभा करायचा, आमच्यासारखी लोक सातत्याने त्याचा पाठलाग करणार. म्हणून तुम्ही कसली काळजी करू नका. आपण येणाऱ्या सव्वीस तारखेला जसं आमचे संजयजी वेंगुर्लेकर यांनी आपल्याला वोटिंग कसं करावं हे आपल्याला जे सांगितलंय, परत मी ते रिपीट करणार आहे, कारण आपण पदवीधर आहात, परत परत सांगणं आपल्याला कळलं नाही असं होणार नाही. आपल्याला सगळं कळलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना ही पत-, हे पत्रक दिलेलं आहे, त्याच्या, त्याच्यामध्ये वोटिंग जेव्हा आपण करायला जाल आणि त्या वोटिंगच्या वेळेला जेव्हा पडदा उघडे आपण आतमध्ये जाल, ह्याच सिक्वेन्समध्ये मतदारची जी काही शीट असते ती ह्याच सिक्वेन्समध्ये असणार. निरंजनचा फोटो असणार आणि फोटोच्या बाजूला जे सिक्वेन्स आपल्याला दाखवलंय, म्हणजे नावापासून फोटोपासून ते आपण कुठे आपलं वोट पहिल्या पसंतीचं म्हणजे एक नंबर एक, हे ह्याच सिक्वेन्समध्ये आपल्याला मतदार पत्रिकेमध्ये दिसेल. तसेच तसं आपल्याला तिकडे ते ड्रॉ करायचंय. एवढीच विनंती करण्यासाठी मी आपल्याकडे आलो. आणि मला आता बसलं असताना मला सन्माननीय जोशी साहेबांनी सांगितलं की संस्थेला अनेक प्रस्ताव तुमच्याकडे द्यायचे आहेत. आता राणेसाहेब लोकसभेला निवडून आले, तर आता आपल्याला सगळ्यांना मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो की kudal मालवण या मतदारसंघामध्ये आणि खास करून sindhudurgामध्ये राणे साहेबांना जी मतं मिळाली, या sindhudurgाच्या आशीर्वादामुळे आज साहेब लोकसभेमध्ये खासदार होऊ शकले. तर आपल्या सगळ्यांचे मी हात जोडून आभार मानतो. आणि तेच मी धुरी साहेबांना सांगितलं की साहेब आता तुमचा अधिकार आहे, आपण या माणगाव खोऱ्यामध्ये कधी नव्हे ती लीड ही राणे साहेबांना मिळाली. म्हणजे साहेब दोन हजार अगोदर दोन हजार चौदाच्या अगोदर इकडे आमदार होते, पण तेव्हा एवढी लीड मला दिसली नव्हती. काय मोहन सावंत, बरोबर की चूक? पण आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण जी साहेबांना लीड दिली, साहेब तुमचा अधिकार आहे. इथून पुढे जे आपण मला सांगाल, निवेदन द्याल किंवा तोंडी सांगाल, ते सगळं आपल्या संस्थेपर्यंत आणि आपल्यापर्यंत घेऊन यायचं काम हाच निलेश राणे करेल आणि आमचे सगळे सहकारी करतील, एवढं आपल्याला या निमित्ताने शब्द देतो. आपण सगळे आलात, आमचं ऐकून घेतलं. फक्त येणाऱ्या चो सव्वीस तारखेला आमच्या निरंजन डावखरेला आपण भरघोस मताने निवडून द्यावं. बाकी सगळी जबाबदारी निरंजन.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.